प्रथमतः जय शिवराय, जय राघोजी. आमच्या मनातला देव माणूस तो म्हणजे आमचे लहामटे साहेब. जर देव माणसाला जर एखादा माणूस जर चुकीचा ठरवत असेल मग आमच्या मनाची भावना आणि आमचा असल्यावर त्या माणसावर विश्वास हा राहील का? आमदार साहेबांनी आमच्या विभागासाठी भरभरून दिले, मागेल ते काम. तालुक्याला राजूरला जायचीच गरज नाही, फक्त आमदार साहेबांना बोलायचं, साहेब हे लागतंय, साहेबांनी द्यायचं. दुःख असो, लग्न असो, आमदार साहेब शब्द फोन केला का शब्द दिला का आलेच पाहिजे. म्हणून तो माणूस आमच्या मनामध्ये देव माणूस आहे आणि त्या माणसाला आम्ही मानतो. राहिला प्रश्न आता टक्केवारीचा. खरं जर टक्केवारी भेटून जर माणसाचा विकास होत असेल ना तर मी सरपंच आहे, मला टक्केवारी चालू करायला लागेल. मला चप्पलाला पैसे नाही, माझी चप्पल फाटली. इथं शेतकरी राजा बुडत चाललाय, एवढी ढगफुटीसारखा पाऊस पडतोय आणि यांच्या टक्केवारीवरून भांडण आहेत. हा म्हणतो त्यांनी फॉर्च्युनर घेतली, तो म्हणतो यांनी फॉर्च्युनर घेतली. मग आम्ही कोणाकडे अपेक्षा करायची? आमदार साहेब आहे आमच्या मनात आहेत, त्या माणसाला आम्ही आमच्या गटात काम करतो, आम्ही त्याला हे करतो. जर तुम्ही जर टक्केवारीवरून भांडणं करत असाल तर आम्ही सर्वसामान्य जनतेने, आम्ही सर्वसामान्य सरपंचांनी काय करायचं, कुणा काय अपेक्षा करायची, हा माझा महत्त्वाचा प्रश्न आहे. कुणाचे बांध फुटले, कुणाचे घरं पडले, कुणाचे शेती वाहून गेले, कुणाचे पिकं गेले, हे दिलं सोडून यांची टक्केवारी. अहो दहा वर्ष झाला माझ्या गटाला रस्ते नाही, माझं कंबरडं गेलं, माझ्या गाड्या फुटल्या, कितीतरी लोक पडले, हातपाय मोडले. बरं बाकीच्या तालुक्याचा विकास आहे ना, माझ्याच गटाचा काय विकास नाही? आम्ही माणसं नाही का? आम्ही जनावर आहेत का? हा मूळ मुद्दा आहे माझ्या माझ्या इथल्या पुढाऱ्यांना. जे कोणी पुढारी समजत असेल, सर्वसामान्याने करायचं काय? मी एक सरपंच या नात्याने मी मला अपेक्षा नाही या लोकांकडून अशी.
दुसऱ्याचं वाकून बघायचं ना, आपलं झाकून ठेवायचं. आपण काय करत होता दहा वर्ष? आम्हाला अपेक्षा तुम्ही आमच्या बांधावर आले पाहिजे. जर आमदार साहेब जर चौकशा रस्त्यांच्या लावत असतं तर तुम्ही लावा, आम्हाला अपेक्षा आहे. उलट चांगलं काम झालं तर आमच्या समाजाचा विकास आहे, या मताचा मी आहे. काय रे म्हणे टक्केवारीवरून भांडणं चाललेत आणि कोण टक्केवारी घेतं कोण? जनताना डोळ्यावर भात नाही बांधलेलं. जनतेला माहिती आहे मी सरपंच आहे, माझ्यापाशी पण ठेकेदार येतात, बोलतात कोण टक्केवारी घेतो कोण नाही घेत, ते सांगायची गरज नाही. जनता वेळेवर परफेक्ट कार्यक्रम करते. त्याच्यामुळं आमदार साहेबांसारखा माणूस जो आम्हाला लाभलाय आणि त्याच्यावर असे भाष्य करायचं. प्रत्येकजण काम करतो, त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं करतात, जनतेच्या आपल्याकडून अपेक्षा असतात, आपण ते करा ना. आज माझ्या गटाचा विकास नाही, रस्ते नाही, शाळा शाळा नाही, खूप गंभीर परिस्थिती हो. त्या पाच पट्टा तिरडा तिकडे आदिवासी पट्ट्या जर आले ना, अहो रस्ते नाही, रस्ते रस्ते वाहून गेलेत, उभे पिकअप जळून गेलेत. आमदार साहेब जसं लक्ष टाकतायत. मला एक प्रश्न पडतो कधी कधी की अख्ख्या तालुक्याचा विकास झाला, अख्खे रस्ते झाले, तर माझ्याच गटात का नाही झाले बा? म्हणजे आडवं कोण आहे? लोकांना सांगायला लागतं का? आम्ही सरपंच, आम्हाला सांगायला लागतं का? आम्हाला सर्व माहिती आहे कोण कुठं शिजवतंय आणि कोण कुठं दाप येतंय ते. त्याच्यामुळे तुम्ही याच्यावर दोष त्याच्यावर दोष, कोण चांगला आहे आणि कोण वाईट आहे ना हे जनतेला सांगायची कोणाची गरज नाही, कोणी गटाचा बाप नाही आहे, जनता जनार्दन आहे. माझी एकच विनंती राहील, आमदार साहेब जसे विकास कामे खेचून आणतात, तुम्ही आणत असेल तुम्ही करा, ते करा, जनतेला विकास हवा आहे आणि तीच अपेक्षा आहे आमची. एवढं बोलून थांबतो.
साई दृष्टी नेत्रसेवा.